अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील भायेगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे या ठिकाणी तालुका संघटक माननीय बालाजी पाटील भायेगावकर यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात आज परिसरात संपन्न होत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी वृक्ष लागवड असेल, त्यानंतर इतर अनेक समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते. त्यानिमित्त या ठिकाणी आपण काही जे या वाढदिवसानिमित्त जे शुभेच्छा देण्यासाठी आलेले पाहुणे मंडळी आहेत त्यांचा आपण या ठिकाणी शुभेच्छा घेत आहोत. सर, काय सांगणार आपण या वाढदिवसानिमित्त?
आज शिवसेनेचे नांदेड जिल्हा तालुका संघटक माननीय बालाजी पाटील भायेगावकर यांचा वाढदिवस आहे. आजच्या या वाढदिवसाच्या याच्यामध्ये लोक अत्यंत विकृतपणे वाढदिवस साजरा करत आहेत, परंतु आमचे अष्टपैलू असे बालाजीराव त्यांचे सतत वेगवेगळे कार्यक्रमामधून त्यांनी सतत जनतेच्या सहवासात राहत असतात आणि आज त्यांनी त्यांचा वाढदिवस एक अत्यंत स्तुत्य असा उपक्रम वृक्ष लागवडीचा घेऊन या ठिकाणी ते साजरा करत आहेत. आज अत्यंत पावसाळा अत्यल्प झालेला आहे आणि पावसाळा झाड लावणं हे किती आवश्यक आहे हे एक त्यांनी संदेश दिलेला आहे. या ठिकाणी मी बालाजीरावचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देतो.
या ठिकाणी दरवर्षी त्यांनी गेल्या वर्षी जिल्हा परिषद या ठिकाणी त्यांनी झाडे लावली होते. त्यानंतर या ठिकाणी शासकीय आरोग्य केंद्र या ठिकाणी देखील त्यांनी यावर्षी झाडे लावून या ठिकाणी एक चांगला उपक्रम घेतलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी जनतेला या ठिकाणी चांगला श्वास घेता यावा याकरता कोणतीही दुर्गंधी न पसरता या ठिकाणी बरेच जण फटाके उडवतात, त्यानंतर अनेक प्रकारचे केक कापून ते गंदगी करतात, परंतु या ठिकाणी बालाजी पाटील भायेगावकर यांनी सर्वांना चांगली श्वास मिळावा याकरता झाडे लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न दरवर्षी करतात. या ठिकाणी देवराव पाटील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतात. काय सांगणार आपण?
सर, हा एकदम आमच्या गावचे सरपंच बालाजी पाटील यांनी यांचा वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड करून एकदम चांगला उपक्रम या ठिकाणी राबविला आहे, जेणेकरून शासन बघत आहोत की आपण यावर्षी जवळपास 53-54 अंश तापमान गेलं होतं, माणसाला जगणं मुश्किल झालं होतं, तर निसर्ग सुद्धा सांगत आहे की आपल्याला झाडाची एकदम आवश्यकता आहे, तरच आपण भविष्यामध्ये वाचू शकाल, नाहीतर जगणं मुश्किल होऊन जाईल. त्यासाठी प्रत्येकाने एक झाड जगवावं असं शासन सुद्धा असा उपक्रम राबवत आहे. आणि त्यातल्या त्यात आमच्या गावचे सरपंच प्रतिनिधी बालाजी पाटील यांनी सुद्धा हा चांगला उपक्रम आपल्या वाढदिवसानिमित्त सुरुवात करून आपल्या सर्व जनतेला एक चांगला संदेश दिला आहे आणि त्यानिमित्त मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त दीर्घायुष्य लाभो अशी शुभेच्छा देतो.
एखाद्या कार्यक्रमामध्ये जर सप्रेम भेट दिलं किंवा एखादा काही जर काही दिलं तर ते एका माणसाला जाते, परंतु या ठिकाणी जे यांनी झाड लावलेलं आहे त्याला एका माणसाचा उपयोग नसून या ठिकाणी सबंध देश या झाडापासून, एका झाडापासून कमीत कमी 4 ते 5 माणसाला त्याच्यापासून चांगला श्वास मिळतो आणि या ठिकाणी 4 ते 5 माणसाचे या ठिकाणी जीवनमान सुधारतं. तर या ठिकाणी आता 100 ते 125 या ठिकाणी झाडं लावत आहेत. तर या ठिकाणी संपूर्ण भायगावकरांना याचा नक्कीच याचा लाभ होणार आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण जे आलेले पाहुणे मंडळी आहेत ते बालाजी पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण त्यांच्याकडून शुभेच्छा घेत आहोत. काय सांगणार आपण?
आज उपकेंद्र दवाखाना भायगाव येथे बालाजी पाटील भायगावकर यांच्या वतीने आज 100 ते 150 झाडाचं आज लावण्यात आलेले आहेत. तरी आमच्या भायगावमध्ये सरपंच त्यांच्यातर्फे बरेच रस्ते, रिंग रस्ते भायगावमध्ये 50 वर्षामध्ये जे झाले नाही ते यांच्या कालावधीमध्ये झालेले आहेत. आणि ते युवकाचे व शिवसैनिकाचे ठाकरे गटातील अध्यक्ष आहेत आणि ते काम चांगल्या प्रकारे करतात. आणि त्यांचं असंच एक धोरण आहे की झाडे लावा झाडे जगवा, याच्यावर ते आमच्या भायगाव ग्रामपंचायतच्या वतीने मी बालाजी कोल्हे उपसरपंच भायगावच्या आवा ग्रामपंचायतच्या सर्वांच्या वतीने बालाजी पाटील भायगावकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आजच्या वाढदिवसाचे बर्थडे बॉय या ठिकाणी बालाजी पाटील भायगावकर देखील आपल्यासोबत आहेत. आपण जे या ठिकाणी आलेले पाहुणे मंडळी आहेत, गावकरी मंडळी आहेत, त्यांना या ठिकाणी वाढदिवसाने आल्याबद्दल या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करणार आहेत. त्यानिमित्त आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत.
धन्यवाद. आज दरवर्षीप्रमाणे यावर्षी माझ्या यावर्षी 42व्या वाढदिवसानिमित्त नवीन काहीतरी करावं या हेतूने झाडं लावण्याचा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. कमीत कमी मी एक 600 झाडं लावण्याचा माझा मानस आहे. एक भायगावचे उपकेंद्र, काकांडी शिवशक्ती माध्यमिक शाळा काकांडी आणि जवाहरनगरचं उपकेंद्र इथे पण झाडं लावणार आहोत. तिथून जिजामाता कॉलनी सिडको येथे पण झाडं लावणार आहेत. आणि सर्वप्रथम प्राथमिक उपआरोग्य केंद्र भायगावमध्ये इथे 151 झाडं लावण्याचा आम्ही उपक्रम केलेला आहे. आणि या माझ्या झाडं लावण्याच्या निमित्तानं माझे मार्गदर्शक नेताजीराव भोसले, चांदमामू, आमचे उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष व माझ्या गावातील शालेय समितीचे अध्यक्ष, शाळेतील आमचे शिक्षक बांधव, सर्व माझे ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व गावकऱ्याच्या वतीने इथे आम्ही झाडं लावण्याचा कार्यक्रम केला आहे. आणि सर्वांच्या वतीनं मला जे प्रतिसाद भेटतो वर्षानुवर्षे त्याचे मी सर्व गावकऱ्याचे व माझ्या मित्रमंडळाचे मनापासून आभार मानतो.
या ठिकाणी आपण झाडे लावण्याचा अतिशय चांगला उपक्रम केलेला आहे, परंतु या ठिकाणी आपण झाडे लावता तर या ठिकाणी जी आपली ही बातमी पाहत आहेत आणि इतर जे जण वाढदिवस करतात तर त्यांना काय संदेश देणार तुम्ही?
माझ्या मते सर्वांच्या वाढदिवसानिमित्त कमीत कमी एका ज्या कोणाचा वाढदिवस असेल त्या दिवशी त्याने कमीत कमी 5 तरी झाडे लावावे असा माझा मानस आहे. आणि सर्वांना एक काहीतरी आदर्श घ्यायला पाहिजे आपल्या वाढदिवसानिमित्त. फटाके वाजवणं, डान्स करणं हे न करता, दारू न पिता हे न करता काहीतरी समाज उपयोगी कार्यक्रम केला पाहिजे. त्या निमित्ताने यावर्षी मी झाडं लावण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
खरोखर या ठिकाणी बालाजी पाटील भायगावकर यांनी दिलेला संदेश अतिशय चांगला आहे. या ठिकाणी लग्न असेल, वाढदिवस असेल किंवा एखादा छोटा मोठा कार्यक्रम जरी असेल तरी या ठिकाणी आपण जर एखादं झाड लावून तो वाढदिवस साजरा केला, कार्यक्रम साजरा केला तर खरोखर या ठिकाणी आपला कार्यक्रम तर साजरा होईल, परंतु या ठिकाणी जनहितात म्हणायला काय हरकत नाही, सर्वांसाठी या ठिकाणी सुखद होईल आणि सर्वांसाठी हा एक चांगला उपक्रम होईल. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
बधाई हो बधाइया, शुभ दिन की बधाइया, जन्म दिवस है तुम्हारा. हर पल सुखदाई हो, खुशियों की कमाई हो, रोशन हो तुम्हारा ये जहां. बधाई हो बधाइया, शुभ दिन की बधाइया, जन्म दिवस है तुम्हारा. हर पल सुखदाई हो, खुशियों की कमाई हो, रोशन हो तुम्हारा ये जहां, रोशन हो तुम्हारा.